जय महाराष्ट्र मित्रांनो, बघू शकता आता आपण नवीन आर्टिकल काहीतरी घेऊन आलोय. ते अधिक इन्फॉर्मेशन जाणण्यासाठी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक करा, शेअर करा. आज तुम्हाला एक नवीन आर्टिकलची इन्फॉर्मेशन आपण देणार आहे. तर बघू शकता हा न्यू बॅलन्स मध्ये नवीन आर्टिकल सध्या आपण आणलेला आहे. बघू शकता, आधी बघून घ्या. न्यू बॅलन्स मध्ये ट्रेनर, फ्युल सेल ट्रेनर ह्याचं नाव आहे. सोल बघू शकता, यात कार्बन प्लेट पण यूज केली जाते. ओके, तर पहिल्यांदा तुम्हाला आता सगळी माहिती सांगतो. लॉंग रनिंग साठी हा शूज वापरला जातो. ज्यांचं वेट जास्त आहे त्यांना फ्युल सेल आणि इलाइट वापरू शकत नव्हते, कारण की त्यांचं सोल होतं ते कमकुवत होतं, थोडंसं वेट पडलं की जरा जास्त दिवस टिकायचं नाही. त्यांच्यासाठी हा शूज घेऊन आलोय. ज्यांचं वेट सत्तर पासून पुढे आणि नव्वदच्या आत असेल त्यांच्यासाठी हा शूज आहे. बघू शकता, एक नंबर क्वालिटी क्वालिटी शूज आहे, एक नंबर मस्त शूज आहे. कापड ह्याचं भारी वापरलेलं आहे, नॉर्मली वेट दिलेलं आहे, कारण की घालणाऱ्यांचं वेट जास्त असते त्यामुळे वेट आहे थोडंसं. कापड वगैरे चांगल्या क्वालिटीज दिलेलं आहे. बघू शकता एनबीचं ब्रँडिंग बघू शकता, याचं बघू शकता प्रॉपर ब्रँडिंग लिहून आहे, फ्युल सेल एनबी वगैरे, फ्युल सेल नाही, हे ट्रेनर वगैरे बघू शकता. आतमध्ये बघा प्रॉपर ब्रँडिंग सहित राहणार आहे. याच्या आतमध्ये सुद्धा शिवलेला स्टॉक येणार आहे दादानो, हलकी क्वालिटी अजिबात नाही. बघू शकता फ्युल सेलचं पण ब्रँडिंग येणार आहे याच्यामध्ये. आता बघू शकता इथं सुद्धा ब्रँडिंग दिलेलं आहे. ओके, तर सोलवर बघू शकता प्रॉपर ब्रँडिंग एनबीचं राहणार आहे. त्याच्यानंतर सोल बघा, सोलचं क्वालिटी तशीच राहणार आहे, एकदम प्रीमियम क्वालिटीचं राहणार आहे. मला पंपिंग दाखवतो बघा किती पंपिंग आहे. पंपिंग बघा, हे बघा, हे पंपिंग आहे याचं. क्वालिटी एक नंबर आहे. हे बघा क्वालिटी असं पडतंय, आता मी वर टाकत नाही, पंखा आहे फिरतोय. बघू शकता आज इन्सो कार्बन प्लेट बघू शकता, एक नंबर राहणार आहे, मस्त राहणार आहे. ज्यांना क्वालिटी चेक करायचे त्यांनी डायरेक्ट शॉपला या, व्हिजिट करा, क्वालिटी चेक करून घेऊन जाऊ शकता. आणि ज्यांना ऑनलाईन ऑर्डर करायचं आहे त्यांच्यासाठी हे सगळे कलरचे फोटो, म्हणजे हे कलर्स आहेत, तुम्ही दाखवा जरा जवळ येऊन. सगळे कलर्स आहेत ह्याचे सगळे फोटो, सगळ्या अँगलनं फोटो आपण इंस्टाग्राम पेजला अपलोड केलेले आहेत. इंस्टाग्राम पेजची लिंक खाली दिलेली आहे डिस्क्रिप्शन मध्ये, तिथे जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. अधिक इन्फॉर्मेशनसाठी कॉल करा. ज्यांना शक्य आहे त्यांनी डायरेक्ट शॉपला व्हिजिट करा. अजून भरपूर व्हरायटी आहे न्यू बॅलन्स मध्ये, अजून कमीत कमी तीन ते चार आर्टिकल येणार आहेत आपले. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर लगेच व्हिडिओ तुम्हाला अपलोड केले गेल्या मिळून जातील, किंवा आपल्या पेजला अपलोड पण आहेत वेगवेगळे पॅटर्न वेगवेगळे. तुम्हाला त्यातलं कोणतं पाहिजे असेल तर व्हॉट्सअपला पाठवा, असेल अवेलेबल, साईज अवेलेबल असेल तर तुम्हाला सांगितलं जाईल. ओके, बघू शकता हे चार कलर आहेत. फ्युल सेल ट्रेनर म्हणून हे शूजचं नाव आहे. मार्केट जर प्राइस बघायला गेला तर चार चार हजार पाच हजारचे असते. आपण व्यवस्थित रेट योग्य रेटमध्ये लावून देतो, कारण की आपण जास्त भरतीकरांच्या मुलांकडनं घेत नाही. ओके, ज्यांना ज्यांना पाहिजे असेल त्यांनी डायरेक्ट शॉपला या, क्वालिटी चेक करून घेऊन जाऊ शकता. विथ याचा मी स्वतः बघू शकता, मी स्वतः वेअर केलेला आहे. क्वालिटी एक नंबर राहणार आहे, मस्त राहणार आहे.
युनिक क्वालिटी आहे. ग्रिपिंग वगैरे बेस्ट आहे. जिम, जॉगिंग, लॉंग रनिंग साठी एक नंबर आहे. बघू शकता, दोनशे चौऱ्याऐंशी ग्रॅम वेट आहे. क्वालिटी वेट आहे, बघू शकता, एकदम लाईट वेट आहे. तीनशे ग्रॅमच्या आतमध्ये येतो. एक नंबर मस्त आहे. जरी घातला तरी काही प्रॉब्लेम येणार नाही, पसरणार नाही, सोलमध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही, काही सुद्धा नाही. कापड वगैरे चांगल्या क्वालिटीचं वापरलं आहे, त्यामुळे थोडंसं वेट वाटेल तुम्हाला, पण घातल्यानंतर वेट अजिबात वाटणार नाही. बघू शकता, हे सध्या ट्रेनरचे कलर्स आहेत. कलरचे फोटो काय असतील ते पार्ट आपण इंस्टाग्राम पेजला अपलोड केले, तुम्हाला सांगितलं. बघू शकता, व्हाईट आहे, व्हाईट ग्रे मध्ये थोडासा नॉर्मली आहे, ब्ल्यू आहे, व्हाईट मध्ये थोडंसं येलो मध्ये आहे, ऑरेंज मध्ये. बघू शकता, याचे सगळे साईज राहणार आहेत सात ते दहा. कोणाला पाहिजे असेल तर ऑनलाईन ऑर्डर करू शकता. ऑल इंडिया डिलिव्हरी अवेलेबल आहे, सीओडी सुद्धा अवेलेबल आहे. ज्यांना घर बसल्या मागवायचं त्यांनी घर बसल्या मागवू शकता. अधिक इन्फॉर्मेशनसाठी कॉल करा. जय महाराज.